मोठा सुद्धा या वाडीतच झालो. इथे जेव्हा मी यायचो तेव्हाची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आज हा जो बदलाव आपण पाहतोय, हा फरक जो पाहतोय समाजातील या तरुणांमध्ये बोला किंवा या वाडीतल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये, खरं तर याच्या सर्व पाठीमागे महाराजांची कृपा आहे, परमार्थिक कृपा आहे. त्यांच्या आशीर्वादाने या वाडीचं सोनं झालंय खऱ्या अर्थाने. आणि ते आज आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहतोय. सर्वांना त्याचं चांगलं माहितीच आहे, कौतुक सुद्धा आहे. परंतु हे जे घडवून आणलं महाराज, खूप खूप धन्यवाद. ही तुमची परमार्थिक ताकद होती. त्याच पद्धतीने आज आम्ही सामाजिक ताकदीने सुद्धा या ठिकाणी येतोय. बऱ्याचशा ज्या परमार्थिक ते बदल आम्हाला नक्कीच या ठिकाणी घडवून आणायचे आहेत. या याच्या पाठीमागे महाराजांनी जो एक विषय सांगितला, बालविवाह, हा जो विषय व्हायचा त्याच्यासाठी आम्ही गेल्या वर्षी सुद्धा एक कार्यक्रम संतोष ठाकूर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला. ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. आणि त्याचा परिणाम असा झाला की या वाडीत गेल्या वर्षी मला वाटते तीन चारच लग्न झाले जे वयात होते. आणि यावेळेस या वर्षी सुद्धा आम्ही तोच उपक्रम घेऊन आणि खास करून तो एस पी मॅडमनी स्वतः उपक्रम राबवला आदिवासी समाजासाठी की जे आदिवासी कमी वयात लग्न करतात आणि त्याच्यातनं भरपूर म्हणजे समस्या पुढे त्यांना त्रास होतो. मग ते पोलीस स्टेशनचे असतील कायद्याच्या बाबतीत किंवा जे जी गरोदर महिला असते तिचे जे दवाखान्यातील अडचणी असतील वैद्यकीय, त्या सर्व थांबाव्यात, कमी व्हाव्यात, म्हणजे पूर्णपणे बंदच करायचे आहेत. त्यासाठी भरपूर आम्ही जवळजवळ छत्तीस गावं नवरात्रीमध्ये फिरलो. उत्सव नवरात्रीचा जागर नारी शक्तीचा हा उपक्रम होता, एस पी मॅडम तर्फे तो राबवला गेला आणि त्याचा पेण तालुक्याचा आदर्श घेऊन आता तो उपक्रम पुढे पूर्ण राज्यात जाणारच आहे. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी मी पुन्हा एकदा आभार मानतो. मला अजून एक विषय तुमच्या समोर या ठिकाणी मांडायचा आहे की रघुनाथ महाराज यांनी मला एक रिक्वेस्ट केली मागे, ती मला या ठिकाणी बोलून दाखवायची आहे की त्यांनी मला माझ्याकडे एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने एक अडचण अशी मांडलेली आहे की हा जो सभामंडप आहे ह्याचा विस्तार व्हावा आणि त्यासाठी मी तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. त्यासाठी त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलाय त्यासाठी त्यांना एकदा मी आभार मानतो की तुम्ही स्वतःहून आज हे प्रश्न माझ्यासमोर मांडतायत. कारण कसं होतं की जोपर्यंत तुम्ही मला सांगत नाही की आमच्या ह्या अडचणी आहेत तोपर्यंत आम्ही त्या मुद्द्याला हातच घालू शकत नाही.
गावाची एकी खूप महत्वाची असते. प्रत्येक समस्या सोडवण्यामागे आज तुम्ही ज्या एकीने या ठिकाणी आहात परमार्थिक क्षेत्रात, त्याच पद्धतीने तुम्ही सामाजिक क्षेत्रात सुद्धा एकत्र असावे नेहमी. असं समजू नये की परफा-, परमार्थ वेगळा आहे. महाराज मला म्हणतात की, अ, अ, एक नदी आहे आणि त्याच्यात परमार्थ ही एक कडा आहे आणि सामाजिक ही दुसरी बाजू आहे, म्हणजे दोन बाजू, परमार्थ आणि सामाजिक क्षेत्र. तर ह्याच्यात असं आहे की जरी ती नदी एक म्हणजे दोन कडा असल्या तरी त्याच्यातला जो वा-, वाहणारा प्रवाह आहे तो एकच आहे. दोन्यांची, दोघांची जर संगत व्यवस्थित असेल तर एक वेगळाच आपण, अ, टप्पा गाठू शकतो जिथं, जिथपर्यंत आपल्याला जायचंच आहे. कारण आज आपण katkari समाज या समाजाच्या बाबतीत जर पाहिलं तर सगळ्यात अतिमागास तीन ज्या, अ, आदिवासी समाजात जमाती आहेत त्याच्यात अतिमागास म्हणून katkari समाज येतो आणि तो उंचावण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करूया. मला दहा मिनिटंच दिलेली, तर ती मी दहा मिनिटं पुरेपूर वापर करून घेणार आहे. कारण म-, मी, अ, त्या दहा मिनिटाचं सोनं कसं करायचं किंवा मला ते दहा मिनिटं कसे वापरता येतील याच्यासाठी मी आज तेवढ्या लांबून इथे आलो. मी फक्त माझं नाव मोठं करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी आलो नाही, कारण मला दहा मिनिटाची किंमत मला कळतंय. त्यासाठी अठ्याहत्तर वर्ष आम्ही संघर्ष केलाय. अठ्याहत्तर वर्षाच्या संघर्षानंतर आज आम्ही ह्या व्यासपीठावर बसण्याच्या लायक झालो. तर त्यासाठी मी महाराजांना पुन्हा एकदा धन्यवाद देईन की आपण मला जी दहा मिनिटं दिली ती दहा मिनिटं मी या ठिकाणी पुरेपूर त्याचा फायदा करून घे-, घेतलाय. धन्यवाद.
हॅलो, माननीय.